असणार ते सांगण्याची आवश्यकता नाही. आपले सर्वांचे लाडके बाळ्या मामा म्हात्रे उर्फ सुरेश म्हात्रे हे आपले महाविकास आघाडीचे उमेदवार असतील. मला सर्वात प्रथम एक गोष्ट सांगायची आहे, भारतीय जनता पार्टीने जी पहिली यादी घोषित केली आणि त्या घोषित केलेल्या पहिल्या यादीमध्ये दोन नावं होती, त्या दोन्ही नावांचा पराभव होणार हे सर्वात पहिले मी आपल्याला सांगतो. त्यात एक नाव होतं सातारा सोलापूरच्या माढा मतदारसंघाचं, रणजित निंबाळकरांचं. दुसरं नाव होतं आपल्या कल भिवंडी लोकसभेचे खासदार आणि केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेबांचं. कारण असं आहे की माढ्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर असंतोष ही यादी घोषित झाल्या झाल्या झाला आणि तशाच प्रकारचा असंतोष भिवंडीच्या लोकसभा मतदारसंघामध्ये देखील झाला. आणि म्हणून जेव्हा आपल्या उमेदवाराची आपण घोषणा केली तेव्हा सर्वीकडे विद्यार्थी एकच चर्चा झाली की खऱ्या अर्थाने ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये जर कोण परिवर्तन घडू शकत असेल तर ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बाळ्यामामा. कार्यकर्त्यांच्या मनावर अजून एक प्रश्नचिन्ह निर्माण होतो की काँग्रेसच्या काही मंडळींनी अजून समर्थन दिलं नाही, काँग्रेसच्या काही मंडळींनी पत्रकार परिषद घेतली आणि नेमकं आपण याचं काय समजायचं. मित्रांनो, विशेष करून माझ्या पत्रकार मित्रांना मला सांगायचं आहे की जेव्हा हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार या पक्षाने लढवायचं हे नक्की झालं, त्यावेळेला तो निर्णय काँग्रेस पक्षाच्या सर्वोच्च नेत्यांनी घेतला. सर्वोच्च नेते दिल्लीत बसतात, आपल्याला माहीतच आहे ते कोण आहेत. आणि तो निर्णय झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी आमची यादी घोषित झाली. प्रदेशचे अध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी बाळ्या मामाची यादी घोषित केली, उमेदवारी घोषित केली. परंतु त्याच्यानंतर काही वेगळ्या बातम्या भिवंडीच्या लोकसभेमध्ये आपल्याला ऐकायला मिळाल्या. काही लोकांची उघड नाराजगी त्या ठिकाणी ऐकायला मिळाली. वास्तविक एक कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्या नाराजगीचा आदर ठेवतो. समजू शकतो की आपण स्वतः उमेदवारीसाठी इच्छुक होतात, परंतु ती उमेदवारी जर एखाद्या दुसऱ्या पक्षाला, मित्र पक्षाला जात असेल तर त्या ठिकाणी तो निर्णय पक्षाच्या सर्वोच्च पातळीवर झाला आणि त्या ठिकाणी पक्षापेक्षा आपण मोठे नाही ही जाणीव मला वाटतं सर्वांनी ठेवण्याची आवश्यकता आहे.
तीन वेळा काँग्रेस पक्ष ह्या मतदारसंघामध्ये लोकसभेची निवडणूक त्यांनी लढवली. एक वेळा त्यांना यश मिळालं, दोनदा त्यांना अपयश मिळालं. आम्हाला असं वाटतं की दोन हजार चोवीसच्या लोकसभाच्या निवडणुकीमध्ये आमचा उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार, महाविकास आघाडीचा उमेदवार बाळ्या मामा यांना भरघोस मताने आपण सर्वजण निवडून द्या. निवडून द्याल की नाही? त्याच्यामुळे कुणाची नाराजगी असली त्याचा आदर आहे, त्यांच्या भावनेशी आम्ही थोडं सहमत आहोत, परंतु नाराजगी आहे म्हणून आपण एखादा चुकीचा पावित्रा जर घेतला तर ते योग्य ठरणार नाही. आणि मी मी बाळ्या मामाला विनंती करेल, त्यांच्या चिरंजीवाला विनंती करेल की आपण सर्वजण काही लोकांची समजूत काढण्यासाठी त्यांच्याकडे जाऊ. आणि पत्रकार मित्रांना खात्रीनिशी सांगतो की जे लोक आज विरोध करत होते काँग्रेस पक्षातनं, ते काँग्रेस पक्षाचे जुने निष्ठावंत लोक आहेत. त्याच्यामुळे त्यांची कृती अजिबात अशी असणार नाही की जेणेकरून भारतीय जनता पार्टीला मदत होईल. दुसरा विषय मला आपल्याला सर्वांना सांगायचा, कारण प्रबोधनाची बैठक आहे. शेवटी कार्यकर्ता निवडणुकीच्या सामोरे जात असताना काहीतरी विचार घेऊन घेतले गेला पाहिजे. काल शिंदे सेनेच्या एका माजी खासदाराने पत्रकार परिषद घेतली, त्यांचं नाव गजानन कीर्तिकर. ते म्हणाले की भारतीय जनता पार्टीने आता ईडीचा वापर करणं बंद केलं पाहिजे. याचा अर्थ काय की शिंदे सेनेचा विद्यमान खासदार एक प्रकारची कबुली देतो की भारतीय जनता पार्टी ईडीचा वापर करते आणि तो वापर विरोधकांना टार्गेट करण्यासाठी केला जातो. या एक प्रकारची कबुली शिंदे सेनेच्या गजानन कीर्तिकर साहेबांनी केलेली आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांच्या धाडसाचं अभिनंदन करतो की ते आज खरं बोलले. वास्तविक आज पहिल्यांदा गजानन कीर्तिकर साहेब बोलले असले तर उद्या अनेक ईडीने बाधित झालेले नेते बोलतील. एके दिवशी यांची भीती संपणार आहे आणि त्या दिवशी खऱ्या अर्थाने परिवर्तनाची लाट ह्या महाराष्ट्रामध्ये सुरू होईल. कार्यकर्त्यांना थोड्या वेगळ्या विषयाकडे घेऊन जातो. मध्यंतरी एक यादी घोषित झाली, ती यादी होती पंचवीस विरोधी पक्षाच्या उच्चस्तरीय नेत्यांची. ह्या नेत्यांवर आरोप करून त्यांच्यावर चौकशी सुरू झाली. कुणावर इन्कम टॅक्सची चौकशी सुरू झाली, कुणावर सीबीआयची चौकशी सुरू झाली.
कुणावर ईडीची चौकशी सुरू झाली आणि जसं त्यांनी वॉशिंग पावडर निरमाचा वापर केला, या पंचवीस पैकी राज राजापूरकरजी तेवीस लोकांची चौकशी थंड बस्त्यामध्ये गेली. पंचवीस प्रमुख नेत्यांची चौकशी झाली, वॉशिंग पावडरचा वापर झाला. वॉशिंग पावडर कुठलं होतं हे आपल्याला माहिती आहे आणि तेवीस लोकांची चौकशी पूर्णपणे बंद झाली. याचा अर्थ काय? याचा अर्थ की आपल्या लोकांना चुकीच्या आरोपांमध्ये गोवण्याचा प्रयत्न होता. ही लोक जेव्हा आमच्यामध्ये होती, म्हणजे आता उदाहरण जर सांगितलं तर अजित दादा असतील, प्रफुल्लभाई असतील, भुजबळ साहेब असतील, त्यांच्यावर जेव्हा भारतीय जनता पार्टी आरोप करत होतं तेव्हा त्यांच्या त्यांची बाजू मांडायला टीव्ही चॅनेलवर आव्हाड साहेब, मी आणि आमचे बाकीचे प्रवक्ते जात होतो. तेव्हाही आमची खात्री होती की ह्यांच्यावर कुठल्या प्रकारचे केसेस नाही, खोट्या केसेसमध्ये यांना अडकवलं जात आहे.
दोनशे छप्पन.
परंतु ते खोटं एवढं मोठं झालं की कदाचित आमच्यातले काही लोक त्याला बळी पडून भारतीय जनता पार्टीमध्ये सामील झाले. परवा प्रफुल्ल पटेल साहेबांनी स्टेटमेंट दिली की आम्ही भारतीय जनता पार्टीला समर्थन दिल्यानंतर जुलै महिन्यामध्ये पवार साहेबांना भेटलो, पवार साहेबांना विनंती केली की तुम्ही आजही आमचे नेते आहात आणि तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या.
बोलतोय, काय बोलतो ते अर्धा तास.
त्याच्यानंतर ते म्हणाले, पवार साहेब
मी पण बंद करतो एक मिनिट.
पन्नास टक्के तयार झाले समर्थन द्यायला. मित्रांनो, ही बाब पूर्णपणे खोटी आहे. पवार साहेबांनी शंभर टक्के विरोध भारतीय जनता पार्टीचा केला. भारतीय जनता पार्टीच्या सरकारला समर्थन देण्याचा कुठलाही प्रस्ताव पवार साहेबांनी मान्य केला नाही.